7 जागा त्यांच्याकडे पाठवल्या, मग उरलेल्या ज्या काँग्रेसच्या जागांवरती वंचित उमेदवार उभा करून त्यांना पाडणार का?
तुम्ही जावा बरं, जावा.
असे अनेक मुद्दे प्रकाशजीने कधी कधी असे कोडी टाकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिडल्स इन रामायण नावाचा एक ग्रंथ लिहिला होता, कोडी. तसं हे रिडल्स इन पॉलिटिक्स आहे. पण आम्ही Prakash Ambedkar साहेबांचा सन्मान, बाळासाहेबांचा कायम सन्मान केला, यापुढे करत राहू. आमच्यामध्ये हुकुमशाही विरुद्ध लढण्याची एकवाक्यता आहे. संविधान रक्षणासाठी आम्ही एकत्र यायचं ठरवलं. ज्या पद्धतीनं देशात संविधानाची रोज हत्या होते, मला असं वाटत आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संविधानाची हत्या करणाऱ्यांच्या बाजूने उभे राहतील. ठीक आहे, आम्ही 4 जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे केला. उद्या आम्ही पवार साहेबांबरोबर बसतो आहोत, काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले तिकडे येत आहेत, आम्ही सगळे असू, आम्ही त्याच्यावर पुन्हा एकदा चर्चा करू. कोणताही प्रस्ताव अंतिम नसतो, राजकारणात प्रस्तावावरती चर्चा होत असते.